आमचे जे अनुभवी लोक असतात, म्हणतात ना की तुमचा एखादा चांगला मुरलेला शेतकरी असला तर तो खोंडाला बघतानाच म्हणतो की हे तासाना चालेल का नाही चालेल, म्हणतो का नाही म्हणतो? याला घ्यायचं का नाही घ्यायचं? बाजारात गेल्यानंतर त्या खोंडाला बघताच त्यांनी ओळखतं की हे तासाला चालेल का नाही चालेल, आणि त्याला ओळखले की चालणार नाही, त्याला तो घेत नाही. अशाच प्रकारचे आमचे जे तज्ज्ञ आणि अनुभवी लोक होते, पाहता क्षणी म्हणे, अरे ये लड़का है ना वायाळ, आगे चल के कुछ करेगा. क्यों करेगा आगे चल के? कारण की ते संस्कार आहेत. त्या आईचे संस्कार त्या बाळावर आहेत, त्या बाबाचे संस्कार त्या बाळावर आहेत, आणि एवढं करून त्या गावाचे संस्कार त्या बाळावर आहेत. हे एवढं करून तिथे गेल्यानंतर ज्यावेळेस आपली एक वेगळी ओळख निर्माण होते आणि मग तिथून त्याचा सुरू होतो पळण्याचा, म्हणजे पुढं वाढण्याचा क्रम. एक एक पायरी, एक एक पायरी. रामेश्वर विषयी मी जास्त, माझ्यापेक्षा तुम्ही सर्व त्याला चांगले ओळखता, मी खूप कमी ओळखतो असं मी म्हणेल, कारण की ज्या मुलाला तुम्ही बालपणापासून बघताय, येता जाता बघताय, आम्ही तर तेवढ्या पिरियडसाठी त्यांना बघितलेलं आहे. रामेश्वरच्या जीवनातले दोनच गोष्टी ज्या मला खूप आवडल्या त्या मी आज इथं तुम्हाला सांगणार आहे. रामेश्वरने पुणे, सारंगपूर, त्याच्यानंतर कारगिल वगैरे बऱ्याच ठिकाणी नोकरी केली आणि चांगल्या प्रकारे नोकरी केली. चांगल्या प्रकारे नोकरी म्हणण्यापेक्षा आपण बाजारात जातो किंवा कपडे घ्यायला कुठेही गेलो तर आपण एक ब्रँड नावाचं दुकान शोधतो. शोधतो का नाही शोधतो? आता तुम्हाला कृषी संबंधित एखादं बी बियाणं घ्यायचं म्हणलं तर तुम्ही एक ब्रँड कंपनी शोधता की नाही मला कपाशी ह्याच कंपनीची लावायची, कुठल्या कंपनीची लावायची मला माहित नाही, पण सगळ्यांचा एक आपला आपला ब्रँड असतो. तसाच रामेश्वर हा 11 मराठ्याचा ब्रँड होता. कुठलंही काम, कुठलंही काम जिथं आम्ही आडलो, आता हे काम कोणाला द्यायचं, तेव्हा आमच्या पुढे आमच्या टेबलावर नाव असेल तर रामेश्वर वायाळचं. ती ती मेहनत, ती लगन आणि जे आपल्याला येत नाही ते शिकणं, ते शिकून पण चांगलं करणं, ही मानसिक प्रवृत्ती, ही मनाची तयारी. ठीक आहे, मला एखादी गोष्टी येत नाही ना, मग मी ती कशी करायची, त्याच्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी कशा मी अवगत करायच्या आणि त्याच्यातलं मी बेस्ट कसं करायचं. ज्यावेळेस आम्ही 2012ला साऊथ सुदानमध्ये डिप्लॉय होतो आणि समथिंग माझी आयडिया 9 सप्टेंबर 2012ची रात्र होती.
तिथली सिच्युएशन थोडीशी डिस्टर्ब एरिया होता आणि ते तीन गुट होते, मुरले, म्यूर आणि डिंका. त्या तीन जमाती होत्या, तीन जमाती एकमेकावर हल्ला करायचे. आणि जस्ट जस्ट ते राष्ट्र इंग्रजाकडून स्वातंत्र्य झालं होतं जुलै 2011 मध्ये आणि आम्ही तिथं पोहोचलो. आता आश्वासनं जसे शिंगणे साहेब, डॉक्टर साहेब सांगून गेले तुम्हाला की आम्ही आश्वासनं देतो, पुरे होतील नाही होतील, सेम कहाणी त्या एरियातला पिभोर एरिया म्हणून होता, पिभोर डिस्ट्रिक्ट, त्या एरियातला डेव्हिड यावयाव करके, डेव्हिड यावयाव त्याचं नाव. त्याला त्यांच्या पॉलिटिक्सनी काय केलं की आश्वासनं दिले की बा तू आमच्या बाजूला लढ. त्याच्याकडे सैन्य होतं तकरीबन 5000 सैन्य, ते सैन्य आमच्या बाजूने घे आणि तू लढ, पिभोरची मेंबरशिप पार्लमेंटमध्ये आम्ही तुला देऊ. तो बिचारा लढला आपलं सैनिक घेऊन. ज्यावेळेस पार्लमेंटमध्ये मेंबरशिप देण्याची वेळ आली तर म्हणजे असं कर, पिभोर तर तुझंच आहे, जसं आता रामेश्वर, अरे चिचखेड तर तुझंच आहे, तू चिचखेड मधून निवडणूक लढ. डेव्हिड पिभोर मधून निवडणूक लढा, निवडणुकीत पडला. पडल्यानंतर असंतोष झाला. 2000 5000 सैनिक तर त्याच्याकडे पहिलेच आहेत. त्यांनी त्यांच्या आर्मीवर आक्रमण करण्याचा प्लॅन केला. आम्ही जिथं होतो त्याच्या बाजूला एअरपोर्ट होतं, एअरपोर्टच्या बाजूला नाईल रिव्हर वाहत होती, नाईल रिव्हरच्या काठावर त्यांचं ब्रिगेड डिप्लॉय होतं आणि त्याला त्या ब्रिगेडवर अटॅक करायचा होता. आणि मध्ये आमचा युएनचा कॅम्प होता आणि त्याची फौज आमच्या बाजूला, म्हणजे दोन्ही कॅम्पच्या मध्ये आम्ही होतो. त्यांनी 1 सप्टेंबरला साईन केलेलं लेटर 8 सप्टेंबरला रात्री 9 वाजता त्याचं एक पेट्रोल आलं आणि आमच्या ड्युटीवरच्या संत्याला देऊन गेलं की तुम्ही 9 सप्टेंबर 8 सप्टेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत कॅम्प खाली करा. अंधार पडलाय. आमचे मेजर MD Muthappa होते, कर्नाटकचा माणूस होता. चिंता लागली, आता हा आक्रमण करणार, आपण काय करायचं? रामेश्वर आम्ही बरोबर तिथं टेंटात राहत होतो. पण आमच्याकडे एक आमचा एक स्ट्रॉंग पॉईंट होता, आमच्याकडे मोठमोठ्या मातीच्या भिंती बनवलेल्या होत्या. ज्यावेळेस असं फायरिंग वगैरे व्हायचं तर आम्ही त्याचा सहारा घेऊन तिथं राहायचो. रात्री 8 वाजता येऊन पेट्रोल येऊन चिठ्ठी लिहून गेलं त्यांच्या लँग्वेजमध्ये, इंटरप्रिटर कडून आम्ही त्याचं भाषांतर करून घेतलं. भाषांतरामध्ये समजलं की आज रात्री 12 वाजता आपण कॅम्प खाली करायचा आहे आणि डेव्हिड ब्रिगेडवर हमला करणार. Situation critical. Company कमांडरने आम्हाला बोलवलं, सांगितलं असं असं होऊ शकतं, होणारे असं असं नाही झालं, होऊ शकते. आणि करेक्ट 12 वाजता फायरिंग सुरू झाली. आता आपण झोपलेलो असताना जर कोणी फायरिंग सुरू करेल, कोण फायर करताय, कुठून करताय, कसं करताय, जीव मुठीत घेऊन पळायचं. आणि फायरिंग एक दिवस नाही चालली, 2 दिवस नाही चालली, चक्क 3 दिवस चालली. एक रात्र तर आपण कशीही काढतो, चला यार आजचा दिवस काढूया कसा तरी, थोडं वॉटर बॉटल मधलं पाणी घेऊन जातो, पितो, राहतो. पण माणसाला जगण्यासाठी पाणी आणि अन्नाची खूप गरज असते. आणि अशा परिस्थितीमध्ये ऍक्च्युली रामेश्वरची कंपनी दुसरीकडे होती, आम्ही ब्राव कंपनी जुबामधून आलेलो होतो. रामेश्वर आम्हाला सप्लाय द्यायसाठी त्या दिवशी तिथं त्याच्या 1-2 दिवस आधी तिथं आलेले होते. पण हे माणसं